लुचाई. लेखक नारायण धारप. प्रकरण 3. त्या परिचित पण अंधारलेल्या रस्त्यावरून चालता चालता जयदेव मनाशी विचार करत होता. खरंच आपण दुर्गापूरला कशासाठी आलो आहोत? इतरांनी विचारलं तर त्यांना सांगता येईल की काही लेखन करायचंय, त्यांचा विश्वासही बसेल आणि ते काही पूर्ण असत्यही असणार नाही. पण अगदी मनातलं आतलं खरोखरचं ते कारण होतं का? कदाचित आयुष्यातली पहिली 8-10 वर्ष सर्वात जास्त संस्कारक्षम असतील, ओल्या मातीसारखी. त्यांवर उमटलेले ठसे पुढच्या आयुष्याच्या भट्टीत भाजले गेले की अगदी पक्के उमटतात. ते पुसले जात नाहीत, बदलत नाहीत, त्यावर नवीन कोणता लेप चढत नाही. या विटांवर माणूस आयुष्याचा इमला बांधतो, त्याच्यावर व्यवहारीपणाचं, तडजोडीचं चुना सिमेंट लावून त्या झाकून टाकतो, पण त्यांच्यावरचे ठसे कधीही अस्पष्ट होत नाहीत. आणि आत्ताच्या त्याच्या अपघातासारखा, सुनंदाच्या मृत्यूसारखा एखादा हादरा बसला की वरचा थर धलप्या धलप्यांनी गळून पडतो, आतला गाभा उघडा पडतो, ते ठसे बोलावतात, खुणावतात, हाकारतात. दुर्गापूर त्याच्यासाठी एखाद्या स्वप्ननगरीसारखं, मायानगरीसारखं भारलेलं होतं आणि माणूस मनातल्या प्रतिमांसारखा स्वतःच्या व इतरांच्याही दुसऱ्या कशालाही जपत नाही. त्या ठिसूळ असतात, कठोर सत्याच्या हलक्या स्पर्शानंही खळखळत फुटून जातात आणि कदाचित मनातली गावची प्रतिमा भ्रामक निघेल, फसवी निघेल या भीतीपायीच तो फाट्यापाशी घुटमळला होता. गावात जायचं का सरळ रस्त्यानं पुढे जायचं? पण आता त्याला दिसलं की बदलाची त्याची भीती निराधार होती. इथे काहीही बदललं नव्हतं, निदान जाणवण्या इतकं, टोचण्या इतकं खास नाही. ती मायानगरी होती तशीच होती आणि मायानगरी आली की राक्षस आलाच. तोही होता तसाच होता, नाईकांची हवेली. दुर्गापूर गाव तसं खूप जुनं होतं, निदान शिवकालाच्या आधीचं तरी खास होतं. दुर्गा नदी गावाजवळून वाहत होती. गावाशेजारीच दुर्गा डोह होता. पलीकडच्या काठावर दुर्गाईचं मंदिर होतं, तेही दुर्गाईच्या टेकड्यात. नवरात्रात तिथं लाखाची जत्रा भरायची. आता ही सर्व नावं इतकी जवळजवळची होती की कशावरून कशाला नाव पडलं हे कळणंच कठीण.
नदीजवळ गाव आलंच, कारण तिथे नदी पार करायला जागा होती. नंतर पूल झाला होता. तिथेच आठवड्याचा बाजार भरायचा. तेव्हा दुर्गापूरला महत्व होतं. पण मग हायवे 5-7 मैलांवरून माळरानाच्या सपाटीवरून गेला तशी दुर्गापूरची शीरच तोडल्यासारखी झाली. व्यापार उदीम, धंदा पाणी, आडत दलाली सगळंच खाली आलं. नवीन लोक वस्तीला यायचं दूरच राहिलं. गावातलीच तरुण पिढी एक एक करून गाव सोडून जायला लागली. सहकारी बँक, सहकारी society, primary health centre हे सर्व होतं, पण राष्ट्रीय योजनेचा एक भाग म्हणून कृत्रिमरित्या जगवलेली रोपटी, त्यांची कधी वाढ होणार नव्हती. दुर्गापूर सावकाश सावकाश नामशेष होण्याच्या मार्गावर घसरत चाललं होतं, पण तरीही त्याला पाव अर्ध शतक तरी सहज लागणार होतं. माणसांची वळणं इतकी लवकर बदलत नाहीत. दुर्गा नदी पश्चिमेकडून येऊन गावाला वळसा घालून आग्नेयेला जात होती. नदीकाठचा भाग खालच्या वर्गाच्या वस्त्यांनी व्यापला होता. एकेकाळी समान व्यावसायिक एकत्र राहत असत. त्यावरून पडलेली तांबटाळी, तेलीआळी, कुंभाराळी ही नावं अजूनही प्रचलित होती. पण आता तिथे कोणीही राहत होतं. सुशिक्षितांना आणि समाजसुधारकांना मान्य नसलं तरी महारवाडा गावाबाहेरच होता. मात्र दुर्गापुरात कधी संघर्ष माजला नव्हता. एक रस्ता मागे आलं की बाजारपेठ लागे. किराणा, कापड चोपड, भांडी कुंडी, खेळणी, पान, चहावाले हे व इतर व्यावसायिक रांगांनी दुकानं आणि वर राहण्याची जागा मांडून बसले होते. गावकरी त्या वस्तीला पेठच म्हणत. पिढ्यानपिढ्या व्यवसाय करणारे लोक आणि त्यांच्या मागं जरा उंचीवर सधन लोकांची वस्ती होती. त्यात मग बऱ्यापैकी सधन शेतकरी, बागायतदार, आडते, दलाल, सावकार, ब्राह्मण, जुने काही इनामकरी अशांचे चौसोपी वाडे होते. प्राथमिक आणि माध्यमिक शाळा तिथल्याच वाड्यात होत्या. पाठशाळा होती. राम, गणेश, विठ्ठल, मारुती यांची मंदिरं होती. गावाला जर काही सांस्कृतिक केंद्र असलं तर ते तिथेच होतं आणि एकेकाळी गाव त्यांचा मानही राखत होता. अर्थातच सगळं उलटपालटं झालं होतं. हा भाग वेगळा. आणि त्या वस्तीमागे नैऋत्येला बऱ्याचशा चढावर नाईकांची हवेली होती. गावातल्या कोणत्याही ठिकाणावरून हवेली दिसायची आणि अर्थात हवेलीच्या वरच्या मजल्यावरून सर्व गाव दिसायचा. कधी कधी गावकऱ्यांना वाटत असलं पाहिजे की हवेली आपल्यावर दिवसाचे 24 तास लक्ष ठेवून आहे, पहारा करते. जयदेव रस्त्यानं चालला होता. दोन रस्ते ओलांडताच तो पेठेत आला. इथे मात्र सर्वत्र दिव्यांचा लखलखाट होता. मोठ्या पॉवरचे बल्ब, ट्यूबलाईट, एक दोन निऑन साईन सुद्धा. हॉटेलं त्यातल्या त्यात उडप्यांची वाढलेली दिसत होती. पान सिगारेटचे ठेलेही कोपऱ्या कोपऱ्यांवर होते आणि नवल, पत्र्याच्या गोडाऊनचं का होईना पण सिनेमा टॉकीज होतं.
आनंदची मोठी जाहिरात भिंतीवर फडफडत होती. त्याला पूर्वीचं गावाचं रूप आठवलं. खांबा खांबावरून तेलाचे अष्टकोनी मिणमिणते दिवे, दुकाना दुकानातून गॅसच्या बत्त्या, टांग्यांची वर्दळ, ठराविक दुकानं, त्यांच्यातून ठराविक माल. आणि हो, ते लेले यांचं ब्राह्मणी हॉटेल. सोवळ्यात शंकरपाळी भजी करणारे मामा लेले. त्या विसंगतीनं ती त्यावेळी त्याला जाणवली नव्हती. त्याला जरासं हसूच आलं. ज्याला शिंद्यांचा किंवा जुना वाडा म्हणत असत, वास्तविक तिथे दगडामातीच्या अर्धवट भिंती आणि चुन्या मातीचे ढिगारे यांखेरीज काहीच नव्हतं. त्याच्या दारापासून रस्ता जो सरळ निघायचा तो पार नाईकांच्या हवेलीपर्यंत पोहोचायचा. आत्ताही जयदेव तिथे आला तशी त्याची पावलं आपोआप थांबली आणि त्याची मान डावीकडे वळली. फिकट निळ्या काळ्या पार्श्वभूमीवर नाईकांची हवेली अस्पष्टपणे छायांकित झाली होती. डोळ्यांसमोर पुन्हा एकदा अंधारी येतीशी वाटली. शेजारच्या पडक्या भिंतीचा आधार घेत जयदेवनं डोळे मिटून घेतले. शरीरावर सरसरता काटा आला होता. मान आणि पाठ बर्फ लावल्यासारखी गार पडली होती. काळजाची धडधड एकदम जोरानं सुरू झाली होती आणि जयदेवला माहीत होतं, हा अटॅक, ही भीतीची भरती अपघातामुळे, अपघातात झालेल्या सुनंदाच्या मृत्यूच्या धक्क्यामुळे आलेली नाही. त्याचा उगम फार फार पूर्वी झाला होता. जेव्हा तो 10 वर्षांचा होता तेव्हा झाला होता. प्रकरण 3 समाप्त. लुचाई प्रकरण 4. नाईकांची हवेली. वास्तविक 1940च्या सुमारास दुसरं महायुद्ध सुरू होता होताच नाईकांचा निर्वंश झाला होता. बापूसाहेब नाईक आणि माईसाहेब नाईक दोघांचाही मृत्यू झाला होता. गावच्या सिंद्री पाटलाला ते दोघं आधी दिसले होते. पाटलाखेरीज त्या घरात कोणालाही प्रवेश नव्हता. 1928 मध्ये नाईक दुर्गापूरला आले होते. त्यांच्या पूर्वायुष्याबद्दल ते कधी कोणाशी चकार शब्दानं बोलले नव्हते आणि कोणाची त्यांना काही विचारायची प्राज्ञाही नव्हती. इतरत्र कोठे त्यांचा धंदा, व्यवसाय, उद्योग, गिरणी, कारखाना, प्रॉपर्टी, जहागीर, इस्टेट असं जे काही असेल ते विकून नाईक दुर्गापूरला कायमचे स्थायिक व्हायला आले होते. पण त्यांचं राहणं हा एक वनवासच होता. ते किंवा त्यांच्या पत्नी माईसाहेब गावातल्या लोकांशी संपर्क ठेवूच इच्छित नव्हते. ते गावातल्या लोकांत कधी मिसळले नाहीत. त्यांना कोणत्याही उत्सवाचं, समारंभाचं अध्यक्षपद नको होतं. कोणत्याही कार्यक्रमाचं उद्घाटन करायचं नव्हतं. महिन्या दोन महिन्यातच त्यांनी आपल्या वागणुकीनं दाखवून दिलं होतं की ते परके होते, परकेच राहणार होते. दुर्गापूरला आले असले तरी ते त्यांच्या सोयीसाठी होतं. इतरांनी दूर राहावं.
बापूसाहेब शरीरानं लठ्ठ, वर्णानं काळे आणि वागण्यात असंस्कृत होते. मात्र ज्यांनी ज्यांनी त्यांच्या पत्नींना, माईसाहेबांना पाहिलं होतं ते ते सांगत की त्या अत्यंत लावण्यवान होत्या, एखाद्या राजकुलात उत्पन्न झाल्यासारख्या. आवाजही तसाच मधुर, शालीन, आर्जवी. हा पशुसुंदरीचा जोडा कसा जमला आणि कसा टिकून राहिला हे एक कोडच होतं. माईसाहेबांनीही कधी कोणाला विश्वासात घेतलं नाही. त्यांच्या घरात कोणाला प्रवेशच नव्हता. तेव्हा त्यांच्याबद्दल गावात ज्या काही बऱ्या वाईट गोष्टी सांगितल्या जात त्या सर्व अफवाच होत्या. महिन्याच्या 1 तारखेस किंवा 1 तारखेला सुट्टी असली तर 2 तारखेस नाईक गावाला जात आणि दुसऱ्या दिवशी परत येत. बहुतेक महिन्याच्या खर्चाचे पैसे घेऊन येत असावेत. बँकेतलं किंवा पोस्टातलं किंवा एखाद्या खाजगी कंपनीतलं व्याज असावं. लोकांची उत्सुकता अमाप होती, पण त्यांचं समाधान झालं नाही. अशी जवळजवळ 10-11 वर्ष गेल्यावर 1939च्या मे महिन्यात नाईक पती पत्नी मरण पावलेले आढळले होते. तेही मृत्यूला 5 दिवस होऊन गेल्यावर. सिंद्री पाटील त्यांच्या नेहमीच्या भेटीसाठी गेला होता, पण बाहेरचं दार बंद होतं. भेटीच्या वेळी असं कधी झालं नव्हतं. काही वेळ तो नुसताच तिथे उभा राहिला. दारावर धक्के मारण्याचा विचारही त्याच्या मनात आला नाही. नाईकांची त्याला मनातून भीतीच वाटत असे आणि आता त्या बंद दाराबाहेर उभा असताना त्याला घरातून येत असलेला दुर्गंध जाणवायला लागला होता. एखादा खाण्याचा पदार्थ, विशेषतः मांस, कुजल्यावर सुटतो तसला वास. पुढचं दार बंद आहे हे पाहताच तो मागल्या दारी गेला होता. अंगणातलं दार लोटलेलंच होतं. ते उघडताच घाणीचा विलक्षण भपकारा त्याच्या तोंडावर आला. सिंद्रीला आत पाऊल ठेवण्याची मुळीच इच्छा नव्हती. हवेलीच्या सर्व दारं खिडक्या बंद होत्या. आत अगदी अंधुक प्रकाश होता. आता काय दिसेल आणि काय नाही. ओसरीवरून तो मागच्या माजघरात आला आणि जरा पुढे होताच त्याला माईसाहेब दिसल्या. त्या स्वयंपाकघराच्या दारातच अर्ध्या आत अर्ध्या बाहेर अशा पडल्या होत्या आणि अर्थात मृत. त्यांच्यावर माशा घोंगावत होत्या. त्याच पावली सिंद्री घराबाहेर पडला. पळत पळत गावात आला. गावातली 4-2 धटिंगण माणसं घेऊन तो परत हवेलीवर गेला आणि आता सर्वजण एका नवीन नजरेनं हवेलीकडे पाहत होते. आवारात सर्वत्र गवत, तण, काटेकुटे, सराटे माजले होते. रानटी झुडपांचा उग्र दर्प येत होता. मधमाशा, चतुर कीटक यांची गुणगुण चालली होती. अभाव होता तो मानवी कृत्रिम आवाजांचा, कारण माईसाहेब तर मरण पावल्याच होत्या. आता सर्वांच्या मनात विचार होता तो बापूसाहेबांचा. ते कुठे होते?
हवेलीतच होते का निघून गेले होते? हवेलीत असतील तर काय करत होते? माणूस कितीही एकलकोंडा असला तरी अशा प्रसंगी तो आपले न्यूनगंड, पूर्वग्रह, गर्व, प्रतिष्ठा सर्व विसरतो. त्याला कोणाच्या तरी मदतीची, सहवासाची गरज भासते. बापूसाहेबांनी 5 दिवसात मदतीसाठी हाकारा का पिटला नाही? त्या मृत्यूच्या घरात त्यांना 5 दिवस एकटं राहावलं कसं? का तेही हाक मारण्याच्या पलीकडे गेले होते? सिंद्री बरोबर गॅसबत्ती घेऊन आला होता. वैशाखातल्या उन्हात त्यांनी ती बत्ती अंगणात पेटवली आणि ते 5-6 जण मागच्या दारानं हवेलीत शिरले. सिंद्री आजवर अनेकदा हवेलीत आला होता, पण त्याचा प्रवेश बाहेरच्या खोलीपर्यंतच झाला होता. तेव्हा ते सर्व प्रथमच आत पाऊल टाकत होते आणि त्यांना कल्पनाही नव्हती इतका आतला देखावा चमत्कारिक होता. नाईकांच्या हवेलीतून कोणतीही वस्तू, मग ती कितीही जुनी, मोडकी तोडकी, निरुपयोगी असेना, बाहेर गेलेली दिसत नव्हती. खोकी, ट्रंका, कपडे, पायताणं, छत्र्या, भांडी कुंडी आणि पुस्तकं, नवीच्या नवी, हातही न लावलेली पुस्तकं. त्या सर्व सामानाची कोणी यादी केली तरी त्यावरून काही अर्थबोध होण्यासारखा नव्हता. माईसाहेब त्या स्वयंपाकघराच्या दारातच पडल्या होत्या. माशांचा घू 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 आवाज सोडला तर सर्वत्र शांत निशब्द होतं. घड्याळ केव्हा तरी 1:15 वाजता थांबलं होतं. धुरानं धुळीनं पिवळट झालेल्या डेस्क कॅलेंडरवरची तारीख 5 दिवसांपूर्वीची होती. डॉक्टरांना बोलावणं, मृत्यूची तारीख, वेळ ठरवणं इत्यादी प्रकार मोठ्या शहरात होत असतील, त्या लहानशा गावात नाही. सिंद्री पाटील फौजदाराकडे रिपोर्ट करील, मग चौकशीची चक्र सावकाश सावकाश फिरायला लागतील. त्यांना तिथे जे काही दिसलं होतं त्यावरून माईसाहेबांचा मृत्यू त्यांचा गळा आवळल्यानं झाला होता हे उघड होतं. चेहरा सुजला होता, निळा काळा पडला होता, डोळे वटारून बाहेर आले होते, काळी जीभही बाहेर आली होती. मग त्यांनी तळमजल्यावरच्या सर्व खोल्या तपासल्या. सर्वत्र धूळ कचरा होता. स्वयंपाकघर सोडून बाकीच्या खोल्या वापरातच नसाव्या तशा दिसत होत्या. त्यावेळी त्यांनी माईसाहेबांना हलवलं नाही, नाहीतर त्यांच्या मृतदेहाखाली असलेलं तळघरात जाणारं लाकडी दार त्यांना दिसलं असतं. तेव्हा मग राहिला वरचा मजला. लाकडी जिनामधल्या खोलीतून वर जात होता. इतकी दांडगट अनुभवी माणसं पण वर जाताना जिन्याच्या पायऱ्या करकरल्या तर दचकत होती. बापूसाहेबांच्या गैरहजेरीच्या रहस्याला आता भीतीची आणि शोकांतिकेची काळी किनार आली होती. वरती खालच्यासारखीच मांडणी होती. मधली खोली बोळवजा, लांब आणि अरुंद होती. बोळाच्या शेवटच्या टोकाची खोली सोडता बाकीच्या सर्वांना बाहेरून कड्या होत्या. तरीही त्यांनी सर्व खोल्या उघडून पाहिल्या, त्या रिकाम्या होत्या. आणि मग शेवटी ते त्या टोकाच्या खोलीपाशी पोहोचले.
त्या खोलीत बापूसाहेब होते. मधल्या तुळईला दोर लावून त्यांनी त्या दोराचा गळफास लावून घेतला होता. लाथाडलेलं स्टूल पायापाशीच पडलं होतं. त्या लोकांना त्या शापित घराबाहेर केव्हा एकदा पडतो असं झालं होतं. ज्या गावात कधीच काही घडत नाही तिथे एखादा लहानसा अपघात, एखादी लहानशी भानगडही सर्वत्र चवीनं चर्चिली जाते. नाईकांच्या हवेतली दुर्घटना तर इतकी भीषण होती की मोठमोठ्या शहरातूनही ती रोमहर्षक, सेन्सेशनल ठरली असती. तेव्हा दुर्गापूर सारख्या लहान गावी तर ज्याच्या त्याच्या तोंडी तोच एक चर्चेचा विषय झाला तर नवल नव्हतं. आणि नाना तऱ्हेच्या अफवा, विविध लोकापवाद प्रसृत करण्याइतकी ती घटना रौद्रभीषण खास होती. आधीच बापूसाहेब नाईक व त्यांची पत्नी यांच्या रहस्यमय वागण्यानं, त्यांच्या अज्ञात पूर्वेतिहासानं, विचित्रपणानं त्यांच्या भोवती गूढतेचं एक वलय निर्माण झालं होतं. आता त्यात याची भर पडताच लोकांच्या कल्पनाशक्तीला रानच मोकळं मिळालं. नाईकांना कोणी वारस नव्हता. पोलीस तपास मंद गतीनं चालला होता. बापूसाहेबांनी स्वतःच पत्नीचा गळा आवळून खून केला आणि मग स्वतः आत्महत्या केली असाच शेवटी निष्कर्ष निघाला. घराची जेव्हा संपूर्ण तपासणी करण्यात आली तेव्हा आणखी काही विलक्षण गोष्टी उजेडात आल्या. आधी स्वयंपाकघराखालचं तळघर, माईसाहेबांचा मृतदेह हलवल्यावर मग तळघराकडे खाली जाणारा जिना दिसला होता. टॉर्च आणि बत्त्या घेऊन पोलीस आणि सेंद्री पाटील आणि त्याच्या मर्जीतले दोन चार खाली तळघरात उतरले होते. तळघर घडीव दगडांनी बांधून काढलेलं होतं. हवा गार होती पण खुबट कुंद अजिबात नव्हती. तळघरात काहीही सामान नव्हतं. उलट तळघर कल्पनेपेक्षा स्वच्छ होतं, झाडून पुसून लख्ख केल्यासारखं. ते कशासाठी बांधलं असावं यावर काही तर्कच चालत नव्हता. दरवाजाच्या बिजागऱ्यांना जे काही तेल पाणी केलं होतं, दरवाजा ज्या सहजपणे न कुरकुरता उघडत होता त्यावरून तळघरात नेहमी ये जा असावी असा अंदाज होत होता. पण कशासाठी? घरातली तळमजल्यावरची अगदी मागची एक खोली अशीच लोकांना जराशी बुचकळ्यात टाकणारे होते. त्या खोलीतलं सामान तपासण्यात आलं तेव्हा एका पेटीत लहान मुलांचे कपडे सापडले, व्यवस्थित घड्या घालून ठेवलेले. मुलांचं आणि मुलींचं वय वर्ष 6 पासून 10 पर्यंत. एकूण 8 तरी मुलं असावीत, 3 मुली 5 मुलं. पण नाईकांना तर काहीच अपत्य नव्हतं. निदान दुर्गापूरमध्ये ते राहत असताना तरी नव्हतं. त्यांच्याकडे कधी कोणी मुलाबाळांचं कुटुंब पाहुणं आल्याचंही कोणाच्या पाहण्यात नव्हतं. मग हा गत आयुष्यातील काही शोकांतिकेचा वारसा होता का? त्यांच्या कुटुंबावर काही अकल्पनीय आपत्ती येऊन त्यात त्यांच्या मुलांचा अंत तर झाला नव्हता. कदाचित तेच त्यांच्या मूळ गावाहून परागंदा होऊन दुर्गापूरमध्ये स्थायिक होण्याचं कारण होतं.
कदाचित त्यामुळेच त्यांचा दोघांचा स्वभाव असा एकलकोंडा, माणूसघाणा, दुखरा, चिडचिडा झाला होता. पण तरी 8 मुलं. माईसाहेबांचं वय आणि प्रकृती पाहता जरा अशक्यच वाटणारी गोष्ट. तेव्हा त्या कपड्यांचं समाधानकारक स्पष्टीकरण झालंच नाही. पण शेवटी माणसाच्या मनाचे सर्व कप्पे दुसऱ्यांना थोडेच माहीत असतात आणि जरी कृती समजल्या तरी त्यांच्या मागचा व्यक्तिगत हेतू कधी समजणार आहे. प्रत्येक माणसासाठी बाह्य विश्व वेगळं असतं. आपापल्या परीनं तो घटनांचा कार्यकारण भाव लावत असतो. फक्त ही गुपितं ज्याची त्याच्यापाशीच असतात. अशी नाईकांच्या रिकाम्या घरासारखी चार चौघांच्या नजरांना, शंका कुशंकांना उघडी होत नाहीत. सर्व घरात कुठे फुटका पैसाही नव्हता. कदाचित हेही त्या भीषण कृत्यामागचं कारण असेल, विपन्नावस्था. नाईकांचा चरितार्थ कसा चालत होता, त्यांना पैसे कोणाकडून कशासाठी मिळत होते हेही प्रश्न अनुत्तरितच होते. आणि अर्थात आत्महत्या सोडली तर दखलपात्र असा काही गुन्हा केल्याचा पुरावा नव्हता. माणसानं अनामिक राहणं हा काही गुन्हा नाही, तेव्हा अधिक खोलात चौकशी झालीच नाही. पण काही काही गोष्टींचा उगम कसा केव्हा झाला हे कधी समजतच नाही. नाईकांची हवेली बदनाम कशी झाली, ती झपाटलेली आहे, पछाडलेली आहे अशी अफवा गावात कशी पसरली? नाईकांच्या मृत्यूनंतर सर्व कायदेशीर जाच तपास झाल्यावर बेवारशी म्हणून ती इस्टेट सरकार जमा झाली होती. नंतर आणखी काही वर्षांनी मामलेदारांनी ती मिळकत लिलावात काढली आणि 45च्या सुमारास लष्करी टेंडर्समध्ये भरमसाठ फायदा मिळवलेल्या चिटणीस नावाच्या गृहस्थांनी ती अगदी नाममात्र रकमेला खरेदी केली. खरेदी खत पक्क झाल्यावर चिटणीस त्यांच्या पत्नीसह हवेलीवर नुसती नजर टाकायला गेले होते. त्यांची पत्नी बाहेरच थांबली होती अंगणात. चिटणीस आत गेले आणि 5-1 मिनिटातच त्यांची दबलेल्या गुदमरलेल्या स्वरातली हाक पत्नीच्या कानावर आली. चिटणीसांना हार्ट ट्रबल होता, त्यामुळे त्यांची पत्नी सावध असायची. पण या खेपेस तिला त्यांच्यापाशी पोहोचायला उशीर झाला. ती आत गेली तेव्हा चिटणीस त्या स्वयंपाकघरातच फरशीवर वेडे वाकडे कोसळलेले होते, गतप्राण होऊन. त्यांच्या पत्नीची बिचारीची काय अवस्था झाली तिची तिलाच माहीत. धावाधाव झाली, माणसं आली, डॉक्टर आले, पण अर्थात खेळ आधीच आटोपला होता. हृदयक्रिया बंद पडून मृत्यू, मासिव्ह हार्ट सीझर. चिटणीसांच्या मृत्यूनं तर हवेलीवर कायमचाच शिक्का बसला. कदाचित चिटणीस त्यावेळी जायचेच असतील, त्यांचा हवेलीत निधन हा अगदी संपूर्ण योगायोगही असेल, पण लोक तसं मानायला तयार नव्हते, कारण त्यांना तसं मानायचं नव्हतं.
नाईकांची हवेली भूताटकीची झाली. कदाचित भूत, पिशाच्च, समंध, खवीस, डाकीण, हाडळ हे आकार माणसाच्या मनाची कोंडी फोडून बाहेर पडायची सतत खटपट करत असावीत. आधारासाठी त्यांना अशी एखादी वस्तू मिळाली की सगळे तिथे कोंडाळ करून जमतात. नाना लोकांना नाना तऱ्हेचे अनुभव यायला लागतात. त्यांच्यातला एकही खरा नाही असं म्हणणं जरा धार्ष्ट्याचंच होईल. पण खरं, भासात्मक, कपोलकल्पित यांची इतकी गल्लत झालेली असते की अगदी शहाणा म्हणवून घेणाऱ्याचंही मस्तक चक्रावून जावं. प्रकरण 4 समाप्त.